कोळगिरी तालुका जत जिल्हा सांगली येथे पावसाने मोठे नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांनी केली मागणी. कोळगिरी तालुका जत जिल्हा सांगली येथे पावसाने मोठे नुकसान झाले असून गेले आठ दिवस झाले तरी अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी थांबल्याने अनेक पिके आता कुजून चाललेले आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी उडीदाचं नुकसान झालेलं आहे, तुरीचं नुकसान झालेलं आहे, मक्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता या परिसरामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून शासनाने तातडीने या पिकाचे पंचनामे करून दिवाळीच्या आत त्यांना मद्दा मदत करावी अशी जोरदार मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. टी व्ही वन मराठीने घेतलेला कोळगिरी गावाचा थेट ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत कोळगिरी तालुका जत जिल्हा सांगली येथील या कांद्याच्या या शेतीमध्ये. पाठीमागं जर बघितलं तर मका पूर्णपणे पाण्यात आहे. चार दिवसापूर्वी या परिसरामध्ये मोठा पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्याचे प्रचंड मोठे असे नुकसान झाले आहे. मात्र अद्यापही या अनेक काही परिसरामध्ये पंचनाम्यासाठी कृषी विभागाचे कर्मचारी असतील किंवा महसूल विभागा विभागाचे कर्मचारी या परिसरामध्ये आलेले नाहीत. त्यामुळे तातडीने या शेतकऱ्याचे पिकाचे पंचनामे करून यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी जोरदार मागणी या परिसरातील शेतकरी करत आहेत. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये गेल्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये पहिल्यांदा एवढा मोठा पाऊस झालेला आहे. चार ते पाच दिवस सलग पाऊस पडल्यामुळे आपण जर बघितलं तर कोळगिरी येथील जवळजवळ दोन ते तीन हजार एकरावरील कांदा या ठिकाणी पूर्णपणे खराब झालेला आहे. अनेक शेतकऱ्याच्या मका पिकामध्ये पाणी थांबल्यानंतर मक्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण पाठीमागं जर बघितलं तर अजूनही गेले चार दिवस झाले अजूनही पाणी थांबलेलं आहे मक्यामध्ये. कुठल्याही शेतकऱ्याला या ठिकाणी त्या पिकामध्ये जाता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. या दुष्काळी तालुक्यामध्ये कधीतरी दोन तीन वर्षातून एखादा निसर्गाचा रुद्ररूप या ठिकाणी धारण निसर्ग करते व शेतकऱ्याचं पूर्ण शेती या ठिकाणी उद्ध्वस्त केली जाते. त्यामुळे एकतर महागडी बियाणे आणून शेतकऱ्यांना ही शेती करावी लागते. एकतर कृषी सेवा केंद्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्रास दिला जातो. अनेक ठिकाणी डुप्लिकेट बियाणे दिले जातात, डुप्लिकेट खते दिले जातात, तरीसुद्धा हा शेतकरी त्यांच्याशी दोन हात करत आपली शेती इमाने इतबारे या ठिकाणी प्रामाणिकपणे करत आहे. प्रत्येक शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्रास या तालुक्यामध्ये सहन करावा लागत असताना सुद्धा यावर्षीचा खरीप हंगाम मात्र पूर्णपणे या ठिकाणी वाया गेलेला आहे. शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. मुचंडी मतदारसंघ असतील किंवा तिकोंडी असेल, उमदी असेल, माडग्याळ असेल, जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक गावामध्ये पंचनामे सुरू झाले आहेत, मात्र काही ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. शासनाने कृषी विभाग व महसूल विभागाने तातडीने गाववाईज या ठिकाणी पाणी संपायच्या आत जाऊन पंचनामे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तातडीनं दिवाळीच्या आत देण्यात यावी अशी मागणी या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी टी व्ही वन मराठीशी बोलताना आज केलेली आहे. आज संपूर्ण टीम घेऊन आपण कोळगिरीच्या परिसरामध्ये आलो होतो. अनेक शेतकऱ्याची भेटी घेतल्या, अनेक शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी केली, मात्र प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे तातडीने यांना मदत मिळावी अशी मागणी या परिसरातून होत आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Kolgiri.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.